नमस्कार, Devali या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. वारी म्हणजे काय, तर वारकरी भक्तांनी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरपर्यंत विठ्ठल रुक्मिणीच्या स्मरणार्थ केलेली पदयात्रा होय. मग आपण वारी हा टॉपिक घेतलाच आहे तर अजून काही सांगते वारीबद्दल. वारी हा असा एकमेव सोहळा आहे जिथे कोणाला स्वतःची ओळख सांगायची गरज नाही, कारण वारीमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा माऊली या नावानेच संबोधला जातो. मग ती व्यक्ती वृद्ध असो, तरुण असो, स्त्री असो, पुरुष असो, एवढेच नव्हे तर अगदी कोणाच्या कडेवर एक वर्षाचं बाळ जरी असेल तर त्यालाही माऊली म्हणूनच संबोधले जाते. टाळ, मृदुंग, चिपळ्या, हरिनामाचा गजर, फुगड्या, संतगणांच्या नामाचा गजर या सगळ्यांमध्ये अवघी पंढरी दुमदुमून जाते आणि त्याला साथ जगमगणाऱ्या विठुरायाच्या भक्तिमय पंढरी नगरीची आणि तेथील स्थानिकांची. तर हा आहे आपल्या वारीचा विठुरायाचा महिमा. तर वारी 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 म्हणजे आणखी काय, तर थोडक्या शब्दात सांगायचं झालं तर कोणतेही इव्हेंट मॅनेजमेंट नाही, कोणाला निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर वारीला येण्यासाठी जाहिरात नाही, कुठलीच भंपकबाजी नाही, कोणालाही कसलंही प्रलोभन नाही, कोणाचा कोणावर रागरुसवा नाही, कोण खायला घालेल की नाही ते पण माहीत नाही, आज मिळालंय उद्या मिळेल की नाही याची चिंताच नाही, खिशात एक रुपयाची पण गरज नाही, तरी संबंध कार्यक्रम निर्विघ्न पार पडतो, कुठलंही गालबोट लागत नाही. इहलोकी यापेक्षा मोठा सोहळा जगभरात नाही, तरीही कोठेच गर्वाचा अहंकाराचा लवलेशही नाही. दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्यांचं पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा, श्रीमंतच नाही गर्भश्रीमंत सोहळा, अगदी कुबेराच्या श्रीमंताला देखील लाजवणारी श्रीमंती. आणि हा सगळा अट्टहास कशासाठी, तर फक्त मुखदर्शन व्हावे आता, तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. Please like and subscribe to my channel.